नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जुई गडकरी हा मराठी टेलिव्हिजनचा अत्यंत लाडका आणि लोकप्रिय चेहरा आहे. पुढचं पाऊल मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या जुईने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. जुईचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. ती सोशल मीडियावरून चाहत्यांना अपडेट्स देत असते. नुकतंच जुई पंढरपूरला गेली होती. विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतल्यानंतर तिने पोस्ट लिहिली आहे. जुईने पंढरपूर मंदिरातील विठुरायाच्या गाभाऱ्यातील फोटो शेअर केले आहेत. ती पंढरपूरच्या वारीला गेली असून तिने ठरलं तर मग मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. जुई गडकरी पोस्ट शेअर करत म्हणते, त्याचं तेज बघून हरपलं देहभान. पहिल्यांदा पंढरपुराला जाण्याचा योग आला, तोही अचानक. त्यानेच बोलावून घेतलं. शब्दात न सांगता येणारा अनुभव होता तो. लाईन जशी पुढे सरकत होती तसा गाभारा हळूहळू दिसू लागला आणि मग थेट त्याच्या पायाशी जाऊन पोहोचले. डोळे मन भरून पाहिलं, शांत वाटलं. करण दादा, अभिषेक दादा, साहिल दादा या अनुभवासाठी जय हरी विठ्ठल. या कारणामुळे सायली आपल्यांना ठरलं तर मग मालिकेमध्ये काही काळासाठी दिसत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.